श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांतीच्या आपणा सर्वांना मंगलमयी अशा शुभेच्छा. आपल्या सनातन हिंदू संस्कृतीमध्ये संक्रांत या सणाला विशेष असे महत्त्व असून 14 जानेवारी रोजी संक्रांत सण आपण साजरा करणार आहोत. सूर्याचा मकर राशीमध्ये प्रवेश आणि उत्तरायणाची सुरुवात 14 तारखेपासून होत आहे आणि यंदाची मकर संक्रांत ही विशेष असे पर्व घेऊन आली आहे, कारण या दिवशी एकादशी हेही व्रत असल्याने खूपच चांगले असे पर्व या दिवशी आहेत. तर बऱ्याच लोकांच्या मनात संभ्रमावस्था आहे किंवा शंका आहे की या दिवशी एकादशी व्रत करावे अथवा न करावे किंवा कुळाचार हा करावा की नाही. दरवर्षीप्रमाणे आपल्या घराण्यातील जो कुळाचार आहे तो या दिवशी करायचा आहे. देवाला नैवेद्य, आरती हे दरवर्षीप्रमाणेच करायचे आहे. मात्र ज्यांना एकादशी व्रत हे जे दर 15 दिवसाचे व्रत करतात त्यांनी आपला नेहमीप्रमाणे उपवास करायचा आहे आणि उपवासाचे पदार्थ हे नैवेद्यासाठी आपण बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे. तर या काळामध्ये काही छान असे उपाय जर आपण केले तर त्याचे विशेष असे लाभ हे मिळत असतात. या दिवशी ज्यांचा उपवास आहे त्यांनी तीळ आणि गुळाचे सेवन केले तरीही आपला उपवास हा मोडणार नाही किंवा व्रत हे अखंड राहणार आहे. या दिवशी तिळाचे 6 प्रकारांमध्ये उपयोग केले जाते. त्यामध्ये सकाळी तिळाच्या पाण्याने आंघोळ करावी, तिळाचे उटणे हे आंघोळीच्या वेळेला लावावे, तिळाचा होम या दिवशी करावा आणि त्याचबरोबर तिळाचे तर्पण तसेच तिळाचे भक्षण आणि तिळाचे दान असे 6 प्रकारचे या दिवशी तिळाचा वापर हा नक्की करावा. त्याचबरोबर या दिवशी सगळ्यात महत्त्वाचे जे उपाय आहेत ते मी सांगते. त्यामध्ये या दिवशी चांदीची खरेदी करावी आणि चांदीच्या वस्तू ज्यांना शक्य आहे त्यांनी दान कराव्या. या दिवशी नारायणाच्या मंदिरामध्ये आपण जावं आणि तिळाचे लाडू हे विष्णूला अगर नारायणाला हे अर्पण करावे. तसेच या दिवशी विशेष असा एक जो उपाय आहे तो म्हणजे महादेवाच्या दर्शनाला जावे व महादेवाला अखंड डांगर किंवा गंगाफळ हे अर्पण करावे आणि मनातील इच्छा सांगाव्या. त्याचबरोबर या दिवशी सूर्याला अर्घ्य द्यावे, सूर्यनमस्कार करावे आणि सूर्याला अर्घ्य देताना त्यामध्ये तीळ हे त्या पाण्यात टाकावे. तसेच या दिवशी मारुती मंदिरामध्ये गोड विड्याचं पान हे वाहायचे आहे. तसेच गरजूला अन्न, वस्त्र याचे दान करायचे आहे आणि या दिवशी तीळ आणि गुळाचे हे दान नक्की करायचे आहे. शक्य असेल तर पवित्र नदीमध्ये स्नान करायचे आहे. या दिवशी ज्या गोष्टी टाळायच्या आहेत त्यामध्ये या दिवशी पर्व काळामध्ये दात घासणे, कठोर बोलणे, तसेच वृक्ष तोडणे आणि या दिवशी गाई म्हशींचे दूध काढणे या गोष्टी टाळायच्या आहेत. तसेच ब्रह्मचर्यत्वाचं पालन या दिवशी करायचे आहे. उपाय छोटे आहेत, नक्की करा आणि सूर्यदेवाचे आशीर्वाद प्राप्त करून घ्या. Doctor Neha Joshi, Datta Anagha Vastu Research Centre, Nashik.